बातमी पॅरिसमधून येते. पॅरिस ऑलिम्पिकमधून एक चांगली बातमी म्हणता येईल. ऑलिम्पिक हॉकीमध्ये भारत क्वार्टर फायनलमध्ये दाखल झालेला आहे. उपांत्यपूर्व फेरीत भारतानं प्रवेश केला आहे. ऑस्ट्रेलियाचा तीन दोन न पराभव करत भारतानं दिमाखात उपांत्यपूर्व फेरी गाठलेली आहे. भारत हॉकीमधल्या अंतिम आठ संघात आता दाखल झालेला आहे. भारतीय हॉकीच्या दृष्टीनं हा विजय म्हणजे अतिशय महत्त्वाचा मानला जातो. एकोणीसशे बहात्तर साली भारतानं ऑलिम्पिकमध्ये तगड्या अशा ऑस्ट्रेलिया संघाला हरवलं होतं आणि तेव्हापासून गेली बावन्न वर्ष ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवण्याची किमया भारताला साधता आली नव्हती. मात्र ऑस्ट्रेलियाला हरवून भारत आता उपांत्यपूर्व फेरीत म्हणजे अंतिम आठ संघांमध्ये पोहोचला आहे. त्यामुळे आता अवघे दोन सामने भारत पदकापासून दूर आहे. दोन सामने जिंकले तर भारताला एक किमान पदक निश्चित मिळणार आहे. प्रथमेश आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, प्रथमेश दीक्षित. प्रथमेश, भारतानं ही किमया केलेली आहे. खरं तर टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतानं कांस्य पदक जिंकलं होतं आणि पदकांचा दुष्काळ गेल्या तीन ते चार दशकातला हॉकीमधला संपवला होता. यावेळेस सुद्धा या संघाकडून मोठ्या अपेक्षा आहेत आणि तगड्या म्हणजे सुवर्णपदक ज्यांच्याकडनं अपेक्षा होती अशा ऑस्ट्रेलियाला त्यांनी हरवलेलं आहे.
नक्कीच विनोद, या विजयाचं महत्व का आहे हे मला एकदा विषय सांगायला आवडेल प्रेक्षकांना की ऑस्ट्रेलिया आणि बेल्जियम हे जे दोन संघ आहेत हे आंतरराष्ट्रीय हॉकीमधले दादा संघ मानले जातात आणि कुठलीही स्पर्धा असो ते आपल्या प्रतिस्पर्ध्याला नुसते हरवत नाही तर तगड्या पद्धतीने हरवतात, अक्षरशः धुव्वा उडवतात. परंतु अशा संघांविरुद्ध भारताची या स्पर्धेतली कामगिरी चांगली झालेली आहे. बेल्जियम विरुद्ध आपला पराभव झाला, परंतु दोन एक या कमी फरकाने पराभव झाला आणि आज झालेला सामना होता तो निव्वळ अवर्णनीय होता. ऑस्ट्रेलियासारखा तगडा संघ जो एकोणीसशे शहात्तर साली ऑलिम्पिकमध्ये ॲस्ट्रोटर्फ मैदानावर खेळायला लागले तेव्हापासून आतापर्यंत ते कधीही हरले नव्हते आपल्या विरोधात आणि ही त्यांना हरवायला आपल्याला बावन्न वर्षाची वाट पाहावी लागली. आज प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या खेळाडूंनी चांगल्या पद्धतीने कामगिरी कामगिरी केलेली आहे. मग ते short term pass, long term pass असो, पुन्हा प्रतिस्पर्ध्यांवर नियंत्रण म्हणजे चांगला अटॅक करून त्यांच्यावर दडपण करणं असो, बचाव असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतीय हॉकी संघाने चांगली कामगिरी केली आणि शेवटच्या क्षणापर्यंत दडपण ठेवलं आणि ते दडपण कमी होऊ दिलं नाही, याचा फायदा भारतीय संघाला झाला आणि तीन दोनच्या फरकाने आपण ऑस्ट्रेलियाला हरवून उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश मिळवलाय. अर्थातच पदकासाठी आपल्याला अजून खूप संघर्ष करावा लागेल, परंतु हा जो विजय आहे त्याचं महत्व नक्कीच खूप मोठं आहे, ते त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालता येणार नाही. विनोद.
अगदी प्रथमेश, अगदी धन्यवाद या दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय अतिशय मोठा असा विजय आहे आणि अंतिम आठ जणांमध्ये आता भारत अंतिम आठ संघांमध्ये आता भारताचाही समावेश झाला आहे. त्यामुळे पुढच्या दोन सामन्याकडे आता महत्त्वाचं महत्त्वाच्या दोन सामन्याकडे आता लक्ष असेल.